live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
आयशा नगरमधील वाढत्या गुन्हेगारीविरोधात SDPI आक्रमक, पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन सादर. परभणी शहरातील आयशा नगर परिसरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर आज Social Democratic Party of India एसडीपीआयच्या जिल्हा काउन्सिलचं शिष्टमंडळ पोलीस अधीक्षक कार्यालयात पोहोचलं आणि गंभीर निवेदन सादर केलं. या शिष्टमंडळाचं नेतृत्व एसडीपीआय परभणी जिल्हाध्यक्ष जनाब अब्दुल जव्वाद सिद्दीकी, विधानसभा उपाध्यक्ष जावेद भाई आणि राज्य कार्यकारिणी सदस्य हाफिज मोहतसिम यांनी केलं. आयशानगर व आजूबाजूच्या परिसरात रात्रंदिवस पोलीस पेट्रोलिंग वाढवण्यात यावं, वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी तातडीने कठोर कारवाई करण्यात यावी, नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस यंत्रणेत सुधारणा व जबाबदारी निश्चित करण्यात यावी. जिल्हाध्यक्ष जनाब अब्दुल जव्वाद सिद्दीकी म्हणाले, जेव्हा सिस्टम गप्प बसतो तेव्हा आवाज उठवणं हे आमचं कर्तव्य बनत. एसडीपीआय ही मजलुमांची आवाज आहे आणि अन्यायाविरुद्ध आम्ही कायम उभं राहू. विधानसभा उपाध्यक्ष जावेद भाई यांनी प्रशासनावर रोष व्यक्त करत म्हटलं, सामान्य नागरिक सुरक्षित आहेत की नाही याची खबरदारी घेणं प्रशासनाचं काम आहे. गरज भासल्यास एसडीपीआय जनआंदोलनाचा मार्गही अवलंबेल. राज्य कार्यकारिणी सदस्य हाफिज मोहतसीम यांनी ठामपणे सांगितलं की एसडीपीआय कधीही अन्यायावर गप्प बसणार नाही. आमचा लढा संविधान, न्याय आणि इन्साफाच्या मूल्यांवर आधारित आहे. शेवटी एसडीपीआयने स्पष्ट इशारा दिला आहे की जर लवकरच ठोस कारवाई झाली नाही तर पक्ष क्षेत्रीय स्तरावर लोकशाही मार्गाने आंदोलन छेडेल.